नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, महाशिवरात्रीला शिवलिंगावर वाहिलेले बेलपत्र घरात इथे ठेवावे, याने घरात भरभराट येते आणि कोणत्याही गोष्टीची कमी राहत नाही. मित्रांनो, आज आहे महाशिवरात्री. वर्षातील सगळ्यात मोठा दिवस हा मानला जातो. महादेव आणि पार्वती मातेचा हा दिवस मानला जातो. भरपूर शिवभक्त या दिवशी उपवास करतात, व्रत करतात, पूजा अर्चना करतात, होम हवन करतात, शिवलीलामृत सारखे पारायण केले जाते, महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगाचे अभिषेक केले जाते. त्या अभिषेकामध्ये एकशे एक बेलपत्रांचे अभिषेक सुद्धा केले जाते. एकशे एक असू द्या किंवा अकरा एक्कावन्न असू द्या किंवा एकशे आठ असू द्या, अशा संख्येमध्ये भक्तगण शिवलिंगावर घरी राहूनच किंवा मंदिरात राहून, मंदिरात जाऊन शिवलिंगावर एक एक बेलपत्र ठेवत असतात. आता हे बेलपत्रांची खूप मोठी मान्यता असते. महादेवाला हे अत्यंत प्रिय असतं आणि आपले विघ्न दूर होतात, आपल्या इच्छा पूर्ण होतात जर आपण एकशे एक किंवा एकशे आठ बेलपत्र महादेवाच्या शिवलिंगवर ठेवले. परंतु मित्रांनो, आपण महादेवाच्या शिवलिंगवर किंवा शिवलिंगच्या खाली पडलेले अभिषेक झालेले एक दोन बेलपत्र जर आपण आपल्या घरी आणले आणि घरात या ठिकाणी ठेवले तर आपल्या घरात समृद्धी येते, महादेवाचा वास होतो, महादेवाची कृपा होते, महादेव प्रत्येक संकटातून रक्षण करतात आणि आपल्या घरात यामुळे भरभराट येते, कोणत्याही गोष्टीची कमी राहत नाही. यासाठीच हे खाली पडलेले किंवा शिवलिंगवरचे एक दोन बेलपत्र आपल्याला घरी आणायचे आहेत. आता हे घरी आणल्यानंतर किंवा जर आपण घरीच शिवलिंगवर बेलपत्र अर्पित करणार असू तर त्यातले एक दोन बेलपत्र अभिषेक झालेले शिवलिंगवर अर्पित केलेले बेलपत्र घ्यायचे आहेत आणि ते बेलपत्र तुम्हाला तुमच्या कपाटात, तिजोरीमध्ये, दुकान असेल तर दुकानाच्या गल्ल्यात, ऑफिस असेल तर ऑफिसमध्ये किंवा जिथेही आपण महत्त्वाचे कागदपत्र किंवा जिथेही आपण दागदागिने पैसे ठेवतो तिथे आपल्याला हे ठेवायचे आहे. तर मित्रांनो, म्हणून हे बेलपत्र आपण आपल्या घरात ठेवायचे, याने भरभराट नांदते, याने सुख समृद्धी घरात येते आणि कोणत्याही गोष्टीची कमी राहत नाही. तर मित्रांनो, म्हणून आजच्या दिवशी अभिषेक तुम्ही करणार असाल, बेलपत्र वाहणार असाल तर एक दोन बेलपत्र महादेवाच्या मंदिरातून घरी नक्की आणा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सवर विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.